केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः दिल्लीमध्ये आम्हाला बोलवून घेतले माझ्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते या सर्वांसमक्ष अमित शहा यांनी सांगितले की आपल्याला महादेव जानकर यांना परभणी लोकसभेची जागा द्यायची आहे राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांनी या परभणी लोकसभा मतदारसंघातून मागील सहा महिन्यापासून तयारी केली होती मागील लोकसभा निवडणुकीत त्यांचा थोड्या मताने पराभव झाला होता मग पण त्यांचा हा त्याग व्यर्थ जाणार नाही त्याचबरोबर मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या कबशी या चिन्हावरच निवडणूक लढवणार आहे जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी उपमा परभणीसाठी दिली जाते पण पर मराठवाड्यामध्ये परभणीचाच विकास झालेला नाही नांदेड छत्रपती संभाजीनगर लातूर या जिल्ह्याचा झपाट्याने विकास झाला पण परभणी जिल्ह्याचा विकास झाला नाही त्यामुळे मी परभणी लोकसभा मतदारसंघाचा विकास करणार आहे आणि विकासासाठीच मी या निवडणुकीत उतरलो आहे मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे ज्याप्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीचा विकास केला शरद पवार यांनी बारामतीचा विकास केला सोनिया गांधी यांनी रायबेलचा विकास केला त्याच पद्धतीने मी परभणीचा विकास करणार आहे विटेकर साहेब प्रयत्न करत होते बोर्डीकर करत होते दोनीकर साहेब करत होते त्या तिघांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांची त्यांची जागा मला त्यांनी दिली मी आपल्याला सांगू इच्छितो की एक दोन महिनेच्यात विटेकरला देखील ती खुर्ची मिळेल एवढा मी शब्द देश विटेकरांना संधी चांगली आहे आज मी विटेकर साहेब असेल बी जे पीचे नेते शिवसेनेचे आर पी आयचे नेत्यांना सांगू इच्छितो मी तुमचं एक घेतलं विटे मी सत्तावीस सत्तेचाळीस ठिकाणी तुम्हाला मदत करतो सत्तेचाळीस ठिकाणी मी तुम्हाला मदत करतो आपल्याला विनंती आहे की विपक्ष म्हणून या चार राज्यात मला मान्यता मिळाली गेली चाळीस वर्ष मी घरी गेलो आहे घर नाही दार नाही संसार नाही बायका नाही लोकवर्ग तर मी चालू देऊ ते नाही कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे माझी विनंती आहे मी एका देशाचं नेतृत्व करतो एका पक्षाचं नेतृत्व करतो मला उलट संधी वाटली मी रात्री येताना दोन वाजून दहा मिनटांनी मी जालन्याच्या समृद्धी मार्गावरून उतरलो परत नांदेडला देखील समृद्धी मार्ग येतोय पण विटेकर साहेब परभण्याच समृद्धी मार्ग काय असतो म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ येत आहे मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो मोदी साहेबाला विनंती करू शकतो आजीदादाला विनंती करू शकतो एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन घेणार आहे मी वेल क्वालिफाईड आहे मला सतरा भाषा येतात सतरा भाषा सत्तावीस राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटन आहे चार नगरपालिका माझ्या गुजरातला आहे परभणीत माझा एक आमदार आहे रत्नागिरी मी हे नम्रपणे का सांगतो आहे ते सारं बनवायला एका दिवसात होत नाही डेडिकेशन आणि अँड डिटर्मिनेशनला त्या माध्यमातून हे उभा केलेला आहे परंतु या तिघांचं मी आभार का मानलं राजेश वेटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटलं विचार आहे बरोबर आहे पण मी त्यांची माफी मागेन बोर्डीकर साहेबांचा देखील क्लेम होता बरोबर साहेब बी जे पीचा नंतर लोणीकर साहेब देखील माझे मी आमचे वडील झालेच आहेत ते मंत्रिमंडळात मी आणि ते होतो त्यांचा बी क्लेम होता पण ज्यावेळेस हा प्र निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या देखत झाला मी म्हणतोय असं नाही गुट्टे साहेब एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा काल आदित्यदाच बसले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक शीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे नम्रपणे मी सांगतो म्हणजे तुम्ही मला आग्रह केला परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं तुमच्या आधारानं तुमचं बंगला आहे तिघांचं महाल आहे शिंदे साहेबांचा विटेकर साहेबांचा बा राम साहेब तुमचा तर माझी झोपडी आहे त्या झोपडीतून महाल व्हावा हे माझे आदेश मी आलेलो आहे तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाही आलो बिलकुल नाही रेल्वे स्टेशनवर देखील झोपू शकतो आणि तुम्हाला आता माझी प्रचार यात्रा कळत आजच मी विजयकर साहेब तुमच्या इथं असेल नाही तर मी कुठतरी नाणेकाच्या मळ्यात वस्तीवर कमाला थांबणार आहे मी काय काय करतो म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल बारामतीला पवारसाहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेली आहे रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केले आहे त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करीन मोड असणार माझ्याकडे पैसा पैसा काय नाही परंतु हे कसं करता येईल कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल नांदेडचा विकास लातूरचा विकास संभाजीनगरचा जालन्याचाही विकास होतो परभणीच का मागे राहतील काय करणार आहे विटेकर साहेब ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळींनी केला पाहिजे तुमच्या सर्वांची मला गरज आहे मी जिंकण्यासाठी आलो आहे तुमचा आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी पण माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी जर्मनी आणि महारा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दिसलेला प्रयत्न करी हे काही इंजिनिअरिंग कॉलेज नाही मेडिकलचा पाय आत्ता झालेला आहे मेडिकलचा होताना देखील मा मी त्या मिटिंगला होतो तिथलं मी डॉ माझे आमदार गवाने साहेब होते सारे तुमचे प्रतिनिधी होते इव्हन बड्डू जाधवसाहेबसुद्धा होते सारे आमदार वगैरे होते त्या मिटिंगला मी मिटिंग होतो मंत्री असता पण परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं आहे म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे की मी ह्या माध्यमातून उभा राहतो आज वेळ कमी आहे एक्केचाळीस दिवससुद्धा मिळाले आहेत आपल्याला मग ते एकतीस सुद्धा बाकी आहेत आपल्याला साऱ्या ठिकाणी पोचायचं आहे आम्हाला त्यामुळं आपण सर्व मंडळींनी आम्हाला सहकार्य करावं आर पी आयचं असेल की पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना सुद्धा साहेब किंवा राष्ट्रवादी राष्ट्रवादीनं राष्ट तर आम्हाला कोटातच घेतलं आहे त्यामुळे राजेश वेटेकरची जिम्मेदारी आहे धन मन धन लावून काय करायचं आहे ती निवडून त्यांनीच दिल्लीला पाठवायचं आहे विशेष म्हणजे तिने दत्त घेतलेलं आहे आम्हाला आणि भाजपल्यांना माझी विनंती आहे तुमचे संघटन मंत्री आहे तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे माझं मत पाहिजे करा पाहिजे त्यामुळं भाजपल्यांना हे आहे म्हणून माझीच मला विनंती की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परखावर कर मोदी साहेब गांधीनगरचे आहेत पर वाराणसी निवडून आले ना राहुल गांधी वायनाडला निवडून आले ना मी राज्यातलाच आहे ना आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात कुठलं गाव कुठलं गाव कुठलं किती किलोमीटर आहे राजेश विटेकरांची सासवडी कुठली ती सांगू का आम्ही म्हणजे कुठलं गाव कुठं आहे याचं देखील मी सांगू त्यामुळं असा कुठतरी काय बैकवण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्यांनाही परिवार देखील तेही सक्षम आहे चांगले आहेत ते माझे मित्रच आहे त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक हेवेदावे करायची काही गरज नाही आणि लहान काकाने सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्ष मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का दाजेचा आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं माझ्यात काय अर्थ नाही आपण सर्वांनी एकत्र आलो हे विकास होणार आहे एकटा माणूस काहीच करू शकणार नाही पण माझी तुम्हाला विनंती आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला कंडिर राहावं मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहील सर्व साथीनं माझ्या माध्यमातून साथ मिळावी हे सर्व युतीच्या एका वेळेस कुठतरी समन्वय आमच्या बुट्टेसाहेबांकडून आमच्याकडून कुठतरी येईल एखाद्याचं नाव राहील त्यामुळं नाराजी मी आताच माफी मागतो तुमची सर्व नेत्या मंडळाची की कुठं काय होत असेल तर म्हणून राजेजी घेऊन तुम्हीच समन्वय घेऊन टाका तुम्ही मंडळीने हे करण्याचं काम करावं आणि आपण सर्वांनी सव्वीस सव्वीस एप्रिलपर्यंत कसं मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला पोलिंग टू पोलिंग बूथ टू हेही प्रयत्न करीन आपण मंडळीने करावा असा आशीर्वाद बाबूर आपली रजा घेतो साऱ्या पत्रकारांचा आभार मानतो थँक्यू